मनोज जरांगे चोवीस डिसेंबरच्या मुदतीवर ठाम आहेत आणि एका तासानंही मुदत ही वाढवून देणार नसल्याची भूमिका त्यांनी अंतरवाली सराटीमध्ये बैठकीनंतर मांडली. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी मुदत वाढवून देण्याबाबत शनिवारी विनंती केली होती, मात्र सरकारची ही विनंती जरांगेंनी धुडकावून लावली. चोवीस डिसेंबरपर्यंत मराठ्यांना ओबीसीतून आरक्षणाचा कायदा पारित न केल्यास तेवीस डिसेंबरला पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवणार असल्याचा इशारा मनोज जरांगेंनी दिलाय. तर मराठा समाजातल्या प्रतिनिधींसोबत त्यांनी अंतरवाली सराटीमध्ये बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये पुढच्या रणनीतीवर चर्चा केली. भिवंडीच्या ओबीसी मेळाव्यामध्ये अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी अत्यंत तिखट शब्दांमध्ये जरांगेंवर टीका केली. आमची लायकी काढणाऱ्या जरांगे म्हणजे माकड असून बेवडा असल्याची टीका भुजबळांनी केली. जरांगेंची दादागिरी अजिबात सहन करणार नाही असा इशाराही त्यांनी दिला. जे ओबीसींविरोधात बोलतात त्यांचा कार्यक्रम येणाऱ्या निवडणुकीत करा असं आवाहन छगन भुजबळांनी केलं. तर भिवंडीमधल्या ओबीसी मेळाव्यातून भुजबळांनी हे विधान केलं.
ध्यानात ठेवा.
जरांगेंच्या पाठोपाठ भुजबळांनी राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. जरांगेंसमोर आणखी किती झुकणार असा थेट सवाल भुजबळांनी शिंदे सरकारला केला. आम्हाला समजावण्यापेक्षा जरांगेंना समजावा असा टोलाही त्यांनी सरकारला लगावला. त्यामुळे आता हा वाद शमण्याऐवजी आणखी पेटणार की काय अशी चर्चा सुरू झाली. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कार्यालयामध्ये आज सकाळी अकरा वाजता नाशिकचे ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांची चौकशी होणार आहे. सलीम कुत्ता प्रकरणात चौकशी सुरू असताना आता त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. दोन हजार सोळा साली बडगुजर यांनी पदाचा गैरवापर करून कंपनीला महापालिकेचं कंत्राट घेतल्याचा आरोप आहे. ठाकरे गटाच्या सुषमा अंधारेंविषयी आज हक्कभंग आणणार असल्याचं भाजपा आमदार देवयानी फरांदेंनी म्हटलंय. तसंच अंधारेंनी पुरावे असतील तर ते द्यावेत असं आव्हान फरांदेंनी दिलंय. सलीम कुत्ताशी देवयानी फरांदे यांचा संबंध असल्याचा आरोप अंधारेंनी केला होता.
सातत्याने कुठलाही पुरावा नसताना.
संसदेमध्ये घुसखोरी करणाऱ्या अमोल शिंदेच्या आई वडिलांची दिल्ली पोलिसांनी पाऊण तास चौकशी केली. अमोल शिंदेच्या लातूरमधल्या झरी या गावात जाऊन ही चौकशी करण्यात आली. घरातली कागदपत्र, इतर साहित्याची दिल्ली पोलिसांनी तपासणी केली. या कारवाईबद्दल अतिशय गुप्तता पाळण्यात आली. प्रेयसी प्रिया सिंग हिला चिरडल्या प्रकरणात अश्वजित गायकवाडला अटक करण्यात आली आहे. एसआयटीनं अश्वजित गायकवाडसह रोमिल पाटील आणि सागर शेडगे या त्याच्या इतर दोन साथीदारांना अटक केली आहे. तिघांकडून स्कॉर्पिओ, लँड रोव्हर, डिफेंडर या गाड्या जप्त करण्यात आल्या. तर एमएसआरडीसी मधल्या I S अधिकाऱ्याचा अश्वजित गायकवाड हा मुलगा आहे.
गंमत जम्मत बंद करा आणि राज्याच्या प्रश्नांकडे लक्ष द्या अशा शब्दांमध्ये नाना पटोलेंनी मुख्यमंत्र्यांना सुनावले. पंचवीस वर्षामध्ये रस्ते कोणी धुतले नाहीत तर वेगळीच धुलाई सुरू होती असा टोला मुख्यमंत्र्यांनी स्वच्छता मोहिमेदरम्यान विरोधकांना लगावला आणि त्यावर गंभीर प्रश्नांवर बोलायला मुख्यमंत्र्यांना वेळ नसल्याची टीका पटोलेंनी केली आहे. शरद पवार यांनी काय केलं त्यापेक्षा तुम्ही आता काय करता याला जास्त महत्त्व असल्याचा टोला एकनाथ खडसेंनी देवेंद्र फडणवीसांना जळगावात लगावला. मराठ्यांना आरक्षण फक्त आम्ही देऊ शकतो अशी गर्जना तुम्ही केली होती, त्यामुळे टोलवाटोलवी करण्यापेक्षा तुम्ही आता काय दिवे लावतायत ते महाराष्ट्राला समजलं पाहिजे असं आव्हान खडसेंनी दिलंय. वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांनी विरोधक सत्तेत विलीन झाल्याचा आरोप करत जोरदार हल्ला चढवला. विदर्भामध्ये सुरू असलेल्या अधिवेशनात विरोधी पक्ष दिसतच नाहीत असं म्हणत त्यांनी विरोधी पक्षावर घणाघात केला. आगामी लोकसभा निवडणूक अनुषंगानं वाशिममध्ये कार्यकर्ता मेळाव्यापूर्वी पत्रकार परिषदेत ते बोलत होते. शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी यांनी पालकमंत्री उदय सामंत यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याचा खुद्द सामंत यांनी समर्थन केलं. सामंत उद्योगमंत्री असून रोजगाराचा प्रश्न सुटत नाही असं वक्तव्य केणींनी केलं होतं आणि यावर कार्यकर्त्यांना आपल्या मंत्र्यांकडून अपेक्षा व्यक्त केली तर त्यामध्ये गैर काय असा सवाल सामंतांनी केला आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकार पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी असून संयम ठेवण्याचा सल्ला मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी शेतकऱ्यांना दिलाय. सोबतच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शेतकऱ्यांबाबत संवेदनशील असल्याचंही ते म्हणाले. बार्टीचा पैसा संशोधन आणि प्रशिक्षणासाठीच वापरावा, जेवणावळीसाठी नाही असा सल्ला वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते सिद्धार्थ मोके यांनी सरकारला दिलाय. भीमा कोरेगाव शौर्यदिनी देशभरातून अनुयायी येतात, या ठिकाणी बार्टीनं जेवणावळीवर उधळण केल्याचं सांगत लोक तिथे जेवणासाठी येत नाहीत असं मत मोकेंनी व्यक्त केलं. नांदेडमध्ये भाजपच्या बैठकीत आमदार राजेश पवार यांच्यावर पदाधिकाऱ्यांनी टीका केली. खासदार प्रताप पाटील चिखलीकरांच्या उपस्थितीत विधानसभा निहाय भाजप पदाधिकारी बैठक होती. आगामी लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर आयोजित या बैठकीला राजेश पवार यांनी दांडी मारली आणि त्यामुळे पवार पदाधिकाऱ्यांना डावलत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. मुंबईची जीवनवाहिनी अशी ओळख असलेल्या उपनगरीय रेल्वेच्या सुखकर प्रवासासाठी रेल्वेनं कार्यालय तसंच संस्थांना त्यांची कामकाजाची वेळ बदलण्याचं आवाहन केलंय. सकाळी नऊ ते अकरा या कार्यालयीन वेळेमध्ये रेल्वे गाड्यांना प्रचंड गर्दी असते, त्यामुळे दर दिवशी काही जणांचा रेल्वेतून पडून मृत्यू होतो आणि हे टाळायला हवं यासाठी उपाय सुचवण्यात आला.
म्हणायचं होतं आम्हाला की दोन दिवस आड पाणी पुरवठा होईल, दोन दिवस आड पाणी.
धुळे शहराचे आमदार फारुख शहा यांनी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या नकाणे तलावाची पाहणी केली.
आता तुम्ही आमदार होणार सांगतायत की आता चार दिवसानंतर होईल बा. म्हणजे मग तुम्ही काय अंडरस्टँडिंग तर नाही मग आमदार आणि खासदारांची.
तलावामध्ये फक्त बारा एम सी एफ टी पाणी शिल्लक राहिलेलं आहे आणि त्यामुळे हरण्यामाळ तलावातून नकाणे तलावामध्ये पाणी सोडण्याची मागणी त्यांनी महापालिका आयुक्तांकडे केली.
म्हणायचं होतं आम्हाला की दोन दिवस आड पाणी पुरवठा होईल, दोन दिवस आड पाणी. आता तुम्ही आमदार होणार सांगतायत की आता चार दिवसानंतर होईल बा.
पंधरा दिवसामध्ये शहरातल्या अंतर्गत पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिनीचा प्रश्न सोडवण्याचे आदेश आयुक्तांनी दिले.
म्हणजे मग तुम्ही काय अंडरस्टँडिंग तर नाही मग आमदार आणि खासदारांची.
भंडारा जिल्ह्यातल्या नियोजन भवन आगीपासून सुरक्षित नसल्याचं आता समोर आलंय. जिल्हा नियोजन भवनामध्ये चक्क तारीख उलटून गेलेलं अग्निशमन सिलेंडर आहेत, त्यामुळे आग लागली तर ती विझवायची कशी असा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे जिल्हा प्रशासनानं भंडारा रुग्णालयात जळीत प्रकरणामधून काहीच धडा घेतला नसल्याचं सिद्ध झालंय. बिऱ्हाड मोर्चेकऱ्यांच्या शिष्टमंडळानं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. काल रात्री फडणवीसांच्या नागपूरमधल्या देवगिरी निवासस्थानी बैठक झाली. यावेळी आपल्या मागण्यांसंदर्भात सकारात्मक चर्चा झाल्याचं मोर्चेकऱ्यांनी सांगितलं. सत्यशोधक शेतकरी सभेचा नंदुरबार ते मंत्रालय असा पायी बिऱ्हाड मोर्चा निघालाय. जळगावच्या चाळीसगाव तालुक्यातल्या दूध उत्पादक आक्रमक झाले. चाळीसगाव शहरातल्या खरजई नाका इथं रस्त्यावर दूध ओतून सरकार आणि जळगाव विकास दूध संघाचा निषेध केला गेला. दुधाचे भाव वाढले नाहीत तर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. सांगलीच्या जतमध्ये म्हैसाळ सिंचन योजनेतून सोडण्यात आलेल्या पाण्याचा पूजन सोहळा पार पडला. मायथाळ कॅनलमधून आठ दुष्काळी गावांना पाणी सोडण्यात आलं. खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. या ठिकाणी दुष्काळी परिस्थिती गंभीर असल्यानं कॅनलमधून पाणी सोडल्यामुळे आठ गावांना दिलासा मिळाला आहे. पुण्यामध्ये भोर खरेदी विक्री संघातर्फे पाच दिवसीय भव्य अनंत निर्मल शेतकरी कृषी प्रदर्शन भरवण्यात आलंय आणि या प्रदर्शनामध्ये अत्याधुनिक कृषी तंत्रज्ञान, कृषी अवजारं, कृषी संशोधन तसंच कृषी संबंधित आणि गृहोपयोगी वस्तूंचे स्टॉल्स लावण्यात आले. हे प्रदर्शन पाहण्यासाठी पहिल्याच दिवशी शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी गडचिरोली जिल्ह्याचा दौरा केला. अतिसंवेदनशील समजल्या जाणाऱ्या नारगुंडामध्ये त्यांचा हा दौरा होता. या दरम्यान त्यांच्या हस्ते पोलीस ठाण्याच्या नव्या इमारतीचं लोकार्पण करण्यात आलं. जनजागरण मेळाव्यादरम्यान अजित पवारांनी स्थानिक नागरिकांबरोबर संवाद साधला. पालघरमधल्या महत्वाकांक्षी वाढवण बंदरासंदर्भातली महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची जनसुनावणी एक महिना पुढे ढकलण्यात आली आहे आणि ही सुनावणी बावीस डिसेंबरला होणार होती, ती आता एकोणीस जानेवारीला होईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीतल्या बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. देशात नवा हंगाम म्हणजे ऑक्टोबरपासून कापसाची पंच्याहत्तर लाख गाठींची आवक झाली आहे. ही आवक गेल्या हंगामाच्या तुलनेत बऱ्यापैकी असली तरी कापूस दरात फारशी वाढ होत नसल्याचं चित्र आहे. देशात यंदा सर्वाधिक कापसाची आवक ही गुजरातमध्ये झाली आहे. नाशिकच्या मनमाड गुरुद्वारामध्ये श्री गुरु गोविंद साहेब यांच्या तीनशे सत्तावन्नाव्या जयंतीनिमित्तानं प्रकाश पर्व साजरा झाला आणि त्यानिमित्तानं वार्षिक जोडमेळ्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी ढोल तशा, अश्व, दांडपट्टा तसंच तलवारबाजीची चित्तथरारक प्रात्यक्षिकं करत मिरवणूक काढण्यात आली. आम आदमी पक्षाचे खासदार राघव चड्ढा शिर्डीमध्ये आले. यावेळी त्यांनी साईंची आरती करत दर्शन घेतलं. लवकरच पत्नी परिणीतीसह पुन्हा दर्शनासाठी साई दरबारी येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
अलिबाग समुद्रकिनारी बीच शोमध्ये परदेशी पाहुण्यांना मराठी कोळीगीताची भुरळ पडली. जर्मनीतून भारत भ्रमणासाठी आलेल्या पर्यटकांनी मराठी गाण्यांवर ठेका धरला. स्टेज गाठत चक्क मराठी कोळी गीतांवर त्यांनी फेर धरला. तसंच झिंग झिंग झिंगाट गाण्यावरच्या बेभान नृत्यासह फुगडी घालत साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. पहिल्या वनडेमध्ये भारतानं दक्षिण आफ्रिकेवर शानदार विजय मिळवला. यजमानांना एकशे सोळा रन्सवर रोखल्यानंतर केवळ दोन विकेट्स गमावत भारतानं आपल्या वनडे मालिकेची विजयी सुरुवात केली. अर्शदीपनं पाच तर आवेश खाननं चार विकेट्स पटकावल्या. तर साई सुदर्शन आणि श्रेयस अय्यर यांनी भारताचा विजय साकारला. पाकिस्तानवर ऑस्ट्रेलियानं टेस्ट मॅचमध्ये तीनशे साठ रन्सनं दणदणीत विजय मिळवला. पाकिस्तानच्या या पराभवाचा भारताला टेस्ट चॅम्पियनशिपच्या पॉईंट टेबलमध्ये फायदा होऊन भारत पहिल्या स्थानी आलाय. पुढच्या वर्षी जूनमध्ये टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल होणार आहे. भारत सलग दोनदा फायनलला पोहोचलाय. विश्वविजेतेपदानं मात्र हुलकावणी दिली आहे. रितेश देशमुखच्या पंचेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त त्याची पत्नी अभिनेत्री जेनेलियानं सोशल मीडियावर केलेल्या पोस्टची चर्चा रंगते.
हम दोनों को
जेनेलियानं या पोस्टमध्ये रितेश देशमुख कोण आहे असा प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर नंतर तिनेच दिलं.
बस हम दोनों में ही,
संपूर्ण जगातील सर्वात ग्रेट माणूस आणि हा ग्रेट व्यक्ती माझा आहे, हॅपी बर्थडे नवरा अशी पोस्ट तिनं केली आहे.
हम दोनों को हम जैसे।
रणबीर कपूरच्या ॲनिमल सिनेमाशी टक्कर असतानाही विकी कौशलचा सॅम बहादूर सिनेमानं बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केली आहे. चौदा दिवसामध्ये सिनेमानं जगभरामध्ये जवळपास नव्वद कोटींची कमाई केली आहे. त्यामुळे लवकरच तो शंभर कोटींच्या क्लबमध्ये दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. एकीकडे रणबीर कपूरचा ॲनिमल सिनेमा बॉक्स ऑफिसवर दणकून कमाई करत असताना आता सिनेमाबाबत आणखी एक बातमी समोर येते. दोन हजार चोवीसच्या सुरुवातीलाच हा सिनेमा ओटीटी प्लॅटफॉर्मवर रिलीज होणार आहे. नेटफ्लिक्स ओटीटी प्लॅटफॉर्मवर हा सिनेमा रिलीज होण्याची शक्यता आहे. मात्र नेटफ्लिक्सनं याबाबत अजून कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. अभिनेता शाहरुख खानच्या डंकी सिनेमाच्या ॲडव्हान्स बुकिंगला सुरुवात झाली आहे. ॲडव्हान्स बुकिंगच्या पहिल्याच दिवशी सिनेमानं कोट्यवधींची कमाई केली आहे. सॅकनिल्कच्या रिपोर्टनुसार डंकी सिनेमाची संपूर्ण देशामध्ये त्रेचाळीस हजार दोनशे छत्तीस तिकीटं बुक झाली आहेत आणि त्यामुळे ॲडव्हान्स बुकिंगमध्ये आतापर्यंत जवळपास एक पूर्णांक छप्पन्न कोटींची कमाई झाली आहे. एकीकडे डंकी सिनेमाची जोरदार चर्चा सुरू असताना राजकुमार हिरानी यांनी त्यांच्या आगामी वेबसिरीजचं काम सुरू केलंय. सायबर सुरक्षा या विषयावर ही वेबसिरीज आधारित आहे आणि हिरानींची ही पहिलीच वेबसिरीज आहे. या प्रोजेक्टमध्ये अभिनेता विक्रांत मेसीला संधी मिळणार असल्याचं बोललं जात आहे. मिंचाँग चक्रीवादळाचा तडाखा सहन केल्यानंतर तामिळनाडूमध्ये मुसळधार पावसाचा कहर सुरू आहे. कोविलपट्टीतल्या रेल्वे भुयारी मार्गामध्ये पाणी साचलं तर तुथुकुडी जिल्हाधिकाऱ्यांनी शाळा कॉलेजना सुट्टी जाहीर केली आहे. कन्याकुमारीतही अनेक घरामध्ये पाणी शिरले. तामिळनाडूला आज ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे.
नागपूर स्फोटात मृत्युमुखी पडलेल्या मृतांच्या वारसांना पाच लाखांची मदत देण्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तर कंपनी मालकाकडून पीडित कुटुंबांना पन्नास लाखांची भरपाई देण्याची मागणी वडेट्टीवारांनी केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूरमध्ये परतताच नागपूरच्या बाजारगाव परिसरातल्या दुर्घटनाग्रस्त सोलार एक्सप्लोसिव्ह कंपनीला भेट दिली आणि पाहणीनंतर घटनेची सखोल चौकशी होईल असं आश्वासन त्यांनी दिलं. नागपूर सोलर इंडस्ट्रीतल्या स्फोटामध्ये नऊ कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यामध्ये सहा महिलांचा समावेश आहे. सकाळची पहिली शिफ्ट सुरू असताना हा अपघात झाला. यामध्ये आरती निळकंठ सहारे या वीस वर्षाची तरुणीही ठार झाली आहे. नागपूरच्या काटोल तालुक्यातल्या कामठी मासोदची ती रहिवासी होती. तिच्या कुटुंबासाठी ती एकटी आधारस्तंभ होती आणि तिचे आई वडील दिव्यांग आहेत. नागपूरमध्ये सोलर एक्सप्लोसिव्ह कंपनी स्फोट झाल्यानंतर या कंपनीसमोरचा राष्ट्रीय महामार्ग रोखून धरला. स्फोटात जीव गमावलेल्या कामगारांचे नातेवाईक संतप्त झाले. त्यांनी कंपनीत काम करणाऱ्या इतर कामगारांनी राष्ट्रीय महामार्ग रोखून धरला. नागपूरमध्ये अपघातग्रस्त बाईकस्वाराच्या मदतीला स्वतः मुख्यमंत्री धावले. बाजारगावहून नागपूरला जाताना शिंदेंनी गोंडखैरी टोलनाक्याजवळ ट्रकचा अपघात झालेला दिसला. तर ट्रकच्या समोरच्या चाकाजवळ एक बाईकस्वार अडकला होता. शिंदेंनी दुचाकीस्वाराला अँब्युलन्सपर्यंत न्यायला मदत केली, तसंच रुग्णालयात जाऊनही विचारपूस केली. अहमदनगरमध्ये भीषण अपघातात चौघांचा मृत्यू झालाय. नाशिक पुणे महामार्गावर संगमनेर तालुक्यातल्या चंदनापुरी गावाजवळ ही दुर्घटना घडली. मालवाहतूक ट्रक कारवर कोसळून अकोले तालुक्यात चौघे जण ठार झालेत. तर या दुर्घटनेनंतर ट्रक चालक फरार झालाय. पुण्यामध्ये सवाई गंधर्व संगीत महोत्सवादरम्यान आगीची घटना घडली. कार्यक्रम सुरू असताना या ठिकाणी आग लागली. छोट्या स्वरूपाची असल्यानं हानी झाली नाही. रंगमंचाप्रमाणे खाली खोलीमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. अवघ्या पंधरा मिनिटात आगीवर नियंत्रण मिळवलं, त्यामुळे धावपळ झाली. अकोला स्थानिक गुन्हे शाखेनं सांगलीतून एका अट्टल घरफोडी करणाऱ्याला अटक केली. एकोणतीस नोव्हेंबरला अकोल्यात घरफोडी झाली. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी चोरांना शोधलं. मुख्य आरोपी फरार आहे. अटक केलेल्या आरोपीकडून तेरा तोळे सोन्यासह चोरीसाठी वापरलेली कार जप्त केली. नांदेडमध्ये आरोपीला पकडायला पोलिसांनी पायावर गोळ्या झाडल्या. पॅरोलवर बाहेर आलेल्या खुनाचा आरोपी शेरसिंग गिल शेजारच्यांबरोबर भांडण केलं. सोडवायला हरदीप सिंग आले, त्यावर शेरसिंग त्यांच्या मागे तलवार घेऊन धावला. तेव्हा पळताना हरदीप सिंग खाली पडून त्याला हृदयविकाराचा झटका आला आणि मृत्यू झाला. पालघर तालुक्यातल्या बोईसरमध्ये चार वर्षाच्या चिमुकलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न झाला. आझादनगर परिसरातली घटना स्थानिकांच्या वेळीच लक्षात आल्यानं मोठा अनर्थ टळला. नराधमाला पकडून बेदम चोप दिला. या प्रकरणात पोलीस अधिक तपास करतायत.
डहाणूच्या कैनाड परिसरात बिबट्याची दोन पिल्लं आढळली. पालघर वन विभागानं बिबट्याचा शोध मोहीम हाती घेतली. वर्षभरापासून पालघरच्या पश्चिम भागात काही ठिकाणी बिबट्याचा वावर असल्यानं स्थानिक भयभीत आहेत. कैनाडजवळच्या जंगलात बिबट्याची दोन पिल्लं आढळली आहेत. रत्नागिरीच्या लांजा तालुक्यात विहिरीत पडलेल्या बिबट्याला वनविभागानं जीवदान दिलं. कळंबे आंबेवाडीत नारायण कनावजे यांना यांच्या विहिरीत सकाळी हा बिबट्या पडला. वनविभागानं स्थानिकांच्या मदतीनं सुटका केली. दोन वर्षांचा नर बिबट्या त्याला वैद्यकीय तपासणीनंतर नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. अमरावतीच्या वडाळी वन परिक्षेत्रात आणखी एक नर बिबट्याचा मृत्यू झाला. अमरावती विद्यापीठ परिसराच्या मागच्या भागात हा बिबट्या मृत अवस्थेत आढळला. गेल्या तीन वर्षात एकट्या अमरावती विभागात सात बिबटे ठार झाले. त्यामुळे वडाळी वन परिक्षेत्रामध्ये बिबट्याची सुरक्षा वाऱ्यावर असल्याचं दिसतंय.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.